दत्ता खंकरे, राष्ट्रीय उपाध्यक्ष, शिवा संघटना. प्रतिवर्षी रामनवमी निमित्त श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने सुप्रसिद्ध व्याख्यात्यांचं आयोजन केलं जातं. प्रबोधा प्रबोधनात्मक जनजागृतीपर कार्यक्रम घेण्यामध्ये श्रीराम प्रतिष्ठान अग्रस्थानी आहे. यावर्षी सुप्रसिद्ध व्याख्याते वसंतजी हंकारे साहेब यांचं व्याख्यानाचं आयोजन केलेलं आहे. विद्यावर्धिनी शाळा, रोज रविवार दिनांक तेवीस सायंकाळी साडेपाच वाजता. सर्व पालकांनी, विद्यार्थ्यांनी, मुलांनी, शाळेतील, कॉलेजमधील सर्वांनी या व्याख्यानाचा लाभ घ्यावा. विषय आहे न समजलेले आईबाबा. सध्याच्या धावपळीच्या युगामध्ये आईवडिलांना व मुलामधील जो अंतर वाढत आहे आणि मुलांना आईवडिलांचे अदृश्यपणे किती कार्य मोठं आणि मोलाचं आहे, यावर सविस्तर मार्गदर्शन हंकारे साहेब करणार आहेत. तरी उद्या विद्यावर्धिनी शाळेमध्ये सर्वांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती.